आता तर लय हार्ड असणार, आता लोळा नाही, मी लय घाण विषय केलाय तो.
हे
काय आहे, काय आहे? हे 100% करणार. शॅम्पू म्हणून यूज करतो डॅन्ड्रफसाठी, डॅन्ड्रफसाठी.
मला नाही खेळायचं काही.
बरोबर आहे का? बरोबर आहे का?
हा टास्क इथं संपला,
बरोबर आहे का सांग?
संपला काहीच होता. आता झाले
अरे चिटिंग नाही, बरोबर आहे का सांग? सनस्क्रीन नाही तर असं हे ते गार्नियरचं हे फेस वॉश.
झालेत 20 सेकंद. मला नाही खेळायचं, नाही खेळायचं.
का काय आलं? सेकंड आहे. हे बघा, तुम्हाला असेल काय आहे, कसं काय केलं ते दिसतंय तुम्हाला. तर पाय इथे ठेवतोय मी, ठेवलंय प्लेटमध्ये.
कसं काय केलंय म्हणजे?
आता तू गेस कर.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? पायल प्रतीक Vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही Daily Vlogच्या वेगळं काहीतरी करणार आहे, ते म्हणजे आम्ही एकमेकांना Challenge दिलंय.
गेस ऑब्जेक्ट चॅनल, चॅनल नाही Challenge.
Challenge. तर मी 5 वस्तू घेणार ज्या ह्याला माहीत नसणार आहेत, आणि हे 5 वस्तू घेणार आहेत जे मला माहीत नाही आहेत, आणि आम्ही ते गेस करणार आहे की हे काय असेल नक्की. पण
तर तुम्हाला सांगतो, पहिली गेम कशी आहे. 5 वस्तू हिला गेस करायच्यात, 5 वस्तू मला गेस करायच्यात. पण एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा आहे की 5 वस्तू गेस करताना तुमचे डोळे बंद असणार, म्हणजे Blindfold असणार. म्हणजे डोळ्याला आपण पट्टी बांधणार किंवा रुमाल बांधणार.
येस,
तर बघूया या कोण जिंकतंय आणि गेमच्या शेवटला कळल जो हरल त्याला पनिशमेंट काय असणार ते तुम्हाला आत्ता नाही सांगणार, कारण तुम्हाला आता सांगितलं तर तुम्ही बघणार नाही गेम कशी होती काय होती. तर चला आता आम्ही आमच्या 5 गोष्टीच्या तयारीला लागतो. काय काय आहे ते आम्ही काही असू शकत, काहीही असू शकत, फक्त त्या गोष्टी एक सांगतो नियम, फक्त हाताने हे करायचं, स्मेल पण नाही करायची, टेस्ट नाही करायची, फक्त हाताने बोटाने फक्त ते एकदम स्पर्श करून ते ओळखायचे कसं आहे काय.
ते गोळा करतो. <laughs> ठीक आहे.
चला
आणि अजून एक मला सांगायचं, ह्याच्या 5 वस्तू डिसाईड झाल्या ते, आणि मी इकडे तिकडे बघते की काय वस्तू घ्यायच्या ते, काय वस्तू घ्यायच्या ते.
मला म्हणते तू सांग, म्हणलं मी सांगितलं तर काय फायदा.
<laughs>
तर चला आता चालू करूया आपण गेम
चला आता आम्ही वस्तू शोधून आणतो आणि मग त्याच्यानंतर गेम स्टार्ट करू.
स्टार्ट करू. डायरेक्ट आपण भेटू गेम स्टार्ट झाल्यावरती.
येस.
तर आम्ही आमच्या गोष्टी जमा केल्यात, 5 5 पायली मी 5 जमा केल्यात.
<laughs>
ती माझ्यापासून लपून ठेवती, मी तिच्यापासून लपून ठेवलेलं आहे. तर पहिला चान्स पायलचा आहे. 20 सेकंद भेटणार गेस करायला.
आणि आता काय झालं, मी उशीच्या मागे माझ्या वस्तूला पण ठेवले त्या.
मी खुर्ची घ्यायला चाललो होतो,
मला वाटलं की उशी घ्यायला चाललाय.
खुर्ची घ्यायला चालतो, कारण आता आपल्याकडे टेबल नाही आहे, त्यामुळे म्हणलं तर खुर्चीवर आपण कसं ॲडजस्ट करून गेम करू, सुरुवात करू. नवीन नवीन द्यायच्या, नवीन नवीन गोष्टी आणायच्या. सक्सेस झालं तर अजून आपण चांगल्या पद्धतीने करू.
नाही, मी हारले तर मला पचका.
पाच का नाही, पनिशमेंट आहे, पनिशमेंट पण असणार आहे.
शी, चला चला आता आपण गेस करू.
चला मी तर काही येतच नाही यार. तर मी बघा किती खाली वागायला लागते, बापरे शीट.
ॲडजस्ट करा पहिली गेम आपली. तर पाहायला मी Blindfold केलेलं आहे.
आणि मला काय दिसत नाही आता.
तर आता मी जरा पॉस्ट करतो आणि माझे 5 वस्तू त्या प्रिपेअर करून इथं बाहेर घेऊन.
Okay, bye bye bye.
Ready?
Me I am also ready.
Also ready. मॅडमची English
I am always ready.
English लई डेंजर आहे मॅडमची. तर गाईज कसं, अरे काय कम्फर्टेबलच नाही अजिबात. तिकडे जरा हां काळ काळ दिसतो सगळं.
मी तिकडं सरकू नाही शकत, तू मला सरकू शकतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर मी 5 गोष्टी माझ्या रेडी केल्या आहेत.
कारण
ही पहिली, सेकंड, थर्ड बघा तुम्ही कसे केले, ओळखूच येणार नाही ही गोष्ट कशी आहे ती. असं आपण गेम केलेली, तुला ओळखूच नाही आलं पहिले लवकर.
काय केलं नक्की?
आणि चौथी ही अशी आहे, त्यात बघा तुम्ही दिसत तुम्हाला काय आहे ते, काय केलं तुम्हाला कळलेलं आहे.
हा
तर बघू आपण पाहिलं कशी गेस करते बघू.
काय केलं?
आणि पाचवं एक हे बघू काय नेमकं कसं गेस करते ते आपण बघू आता. चला स्टार्ट करू.
कॅमेरा कोण?
तर पहिली गोष्ट मी पाहिलं दाखवू देतोय आणि पाहिलं तर फक्त गेस करून दिसणार दिसत ना तुला इथून?
नाही नाही, शपथच बघ, माझे डोळे बंद आहे.
नक्की का? शपथ घे माझी. हां हां ठीक आहे. तर पहिली गोष्ट आपण बघू, कळणार आहे तिला स्मेल वरनं मला असं वाटतंय. तर पायल 3 2 1 स्टार्ट कर गेस. हात लावून फक्त गेस करायचा आहे.
कुठे पण
यात हात घाल की ताटात ताटात ताट.
कुठे मी हात घालू?
हां
शी,
मजा आया.
हां कर गेस. काय वाटतंय, फील काय आहे तुला? 20 सेकंद तुझ्याकडे बघ आता, फक्त 15 सेकंद.
कोलगेट आहे, कोलगेट.
हा राईट राईट गेस केले पाहिजे.
खरंय का?
हो खरं खरं. तुला पहिलं काय वाटलं?
मला टोमॅटो केचप वाटलं पहिलं.
तर चला पाहिले पहिलं गेस केलं चांगलं, लवकर केलं.
आणि ह्याचा स्मेल पण येतोय, ह्याचा स्मेल येतोय, ह्याचा स्मेल येतोय.
स्मेल येतोय मला, टाकताना स्मेल आलता, टाकताना स्मेल आलता मला. तर चला पुढचं बघतो आता.
हा
मी आणली प्लेट धुवून परत काहीच.
कंटिन्यू दे मला 5 वस्तू.
ठीक आहे चालेल. आता खराब होणार ना त्यामुळं.
काय होणार खराब?
आता सेकंड गोष्ट तुझा गेस करायला येतोय. माझे पण आवड आहे मला, म्हणते मग आता मध्ये ब्रेक घेतल्यावर म्हणते माझ्या तर तू ओळखूच शकणार नाही. आता बघू सेकंड कशी ओळखते.
माझे हार्ड आहेत खूप. तुझी आता कोलगेट तर
हा सेकंड आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल काय आहे, कसं काय केलं ते दिसतंय तुम्हाला. तर पाय इथे ठेवतोय मी, ठेवलंय प्लेटमध्ये.
कसं काय केलंय ना?
आता तू गेस कर. 3 2 1 स्टार्ट. हा टाइम स्टार्ट झाला तुझा. 20 सेकंद तुझ्याकडे. गेस कर,
ई
गेस कर, गेस कर. काय वाटतंय तुला?
हे काहीतरी आहे.
10 सेकंद, 10 सेकंद राहिलं,
ई हे तर काहीतरी आहे.
10 सेकंद राहिलं.
ऐक ना, कशात काहीतरी टाकून आणलंय का?
नाही नाही नाही. 5 4 3.
हा टमाटा आहे.
ओ बापरे, कसं काय वाटलं होतं? एवढा 2 सेकंद राहिलं, 2 सेकंद.
कारण की टमाटा मी रोज कापते, तर मला माहित नाही का ह्यातमध्ये काहीतरी असतं. तुला म्हटलं ना ह्यातमधलं काहीतरी टाकलंय का काढलंय, तर असं वाटतंय.
टमाटर बरोबर गेस करते. आईन 1-2 सेकंद राहिलं तर तेव्हा तिने गेस केला. तर आता आपण दुसरं जाऊ देऊ. चल सोड.
ह्यातलं सगळं काढून आणलं होतं का?
हो आता हां चल चल, आता हे दुसरी गोष्ट आहे.
मला आताच दिसलं.
थर्ड दोन्ही गेस केलं पाहिजे ना, दोन्ही गेस केलं. तर आता थांब, तुला सांगायला तर हात लावायचा.
ठीक आहे.
3 2 1 स्टार्ट. चल कर गेस. आता काय, आता तर लय हार्ड असणार, आता तुला ओळखता येणार नाही. मी लय घाण विषय केलाय तो.
हे
काय आहे, काय आहे? हे 100% करणार. चल शेवटचे 5 सेकंद राहिले, शेवटचे 5 सेकंद.
हे ना,
वास घेतला, चिटिंग, वास घेतला.
पण आलाच नाही वास, पण वासच नाही आला.
स्टॉप स्टॉप, चल स्टॉप. हरली हरली, गेस नाही करू शकली, गेस नाही करू शकली गाईच. ते तुम्हाला माहिती आहे काय होतं, काय तुझं काय वाटलं सांग, काय वाटलं असेल?
काय पण ते टोमॅटो केचप
नाही, काय वाटलं असेल? टमाटो गेस दुसरं दुसरं गेस कर, काय वाटलं असेल?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हारली तू आता, आता हारली.
छोटी. हा तरी पण हे काय आहे नक्की?
आता लास्ट लास्ट दोन, त्यातली एक गोष्ट आहे, ही पण ती लगेच गेस करणार स्मेलवरून. ही नाही तू गेस करत, हात
शी, ह्याचा वास मी ऐक,
ही गेस करणार 100%, ही 100% गेस करणार.
ह्याचा वास मी घेतलाय.
चल रेडी, रेडी का?
हा ठीक आहे. हा
3 2 1 स्टार्ट.
कुठे आहे हे?
काय दिसे की लगेच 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 ओळखलं.
टोमॅटो केचप आहे, हे टोमॅटो केचप आहे, मला माहित.
तर गाईच एक तर नाही ओळखलं तुम्ही, तर एक पॉईंट मी आहे माझ्याकडं. पाहिले एक पॉईंट नाही जिंकली. आता शेवट हे, शेवट लास्ट हे एक आहे. तर बघू आपण पाहिले गेस करते का. तर गाईज प्लीज आम्हाला ह्या टास्क पुरतं तुम्ही मॅनेज करा, कारण खूप हे होत आहे.
ही वेगळी काहीतरी होती. आमच्याकडे टेबल पाहिजे होता आणि खुर्ची पाहिजे होती.
घेऊ आपण तो, जर चांगला तुम्ही रिस्पॉन्स दिला, चांगला तुम्हाला आवडलं, तुम्हाला अजून बघायशी वाटलं तर नक्की देऊ. आता लास्ट देते पाहिलं मी. जर आता ते धर, अजून ती त्याच वस्तू अडकली.
ती वस्तू
मी डोकं लावलं त्या गोष्टी, ह्याला पण डोकं लावलं होतं पण तिने ओळखलं टमाट्याला. तर लास्ट देऊ. थांब थांब जरा. हां रेडी, 3 2 1 स्टार्ट.
क्या चीज है ये?
हां टाकलंय. हां हां वास नाही घ्यायचं, वास घेतली दुसऱ्या या गेस केलं तरी मी काउंट नाही करणार आहे.
एवढूस
तरी ते
पण वास घ्यायला तू घाबरवलं वास घेतानाच.
बहन डर गई, बहन डर गई. हा घ्यायचंच नाही ना वास. लास्टचे 5 सेकंद आहे. 5 4 3 2 1 0.
असं नाही करायचं. हे काहीतरी फेस सारखं वाटतंय.
प्लीज, ये अच्छा नहीं.
हरली. दोन गोष्टी गेस नाही केल्या पाहिजे नाही.
हे हँडवॉश आहे.
हँडवॉश नाही या, मॉइश्चरायझर आहे.
अरे यार, आपलं मॉइश्चरायझर मी ओळखू नाही शकले, पण वासच नाही घेतला ना.
हो तू हां, पण मी काउंटच नसतं केला तो वास घेऊन.
पण असं वास घेतला तर कळतंय आता.
तू जरी गेस जरी केला असता तरी.
ठीक आहे, याला
तर पाहिजे 3 गेस केल्यात, 2 हरलेले.
माझे खूप जास्त हार्ड आहेत तर प्रतीकला ओळखता.
ते माझे Daily यूजमध्ये असले पाहिजे तर चांगले. तर तिला आता ती बघूया आता, थांबा.
चला बाबी,
एक जे गेस नाही केलं ते काय होतं ते बघायला आता, थांबा एक मिनिट.
<laughs> मला तर ते बघायचंच आहे.
हो, हे होतं जे गेस तू नाही करू शकले ते.
हे काय? अरे बिस्किटाचा भुगा आहे. मी तेच म्हणते ना, बिस्किट काय काहीतरी वास आहे.
कधी बिस्किट काय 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 अशी काही म्हणली नाही, अशी काहीही म्हणली नाही.
अरे मला बिस्किटाचा मी म्हणले, मनातल्या मनात म्हणले मी,
हा म्हणते मग त्यांना पण असं कळलं, मला पण
पण मी म्हणलं असं नाही करू शकत प्रतीक, एवढं घाण म्हणजे नाही का असं बिस्किटाला पाण्यात.
केलं. तर चला 2 पॉईंटने मी लिहिलं आहे. जर आता माझी बारी आहे, मी 4 जरी गेस केले तरी मी जिंकलेलो असणार, एवढं लक्षात घ्या. आणि मी जर समजा 2च गेस केले आणि 3 गेस नाही केले तर मी हरणार.
ठीक आहे, ओके.
तर चला आता माझी बारी आहे.
तो चलिए शुरू करते हैं।
तुम्ही फरक बघा गोष्टीचा. जेव्हा पायल बसलेली तर मला अक्षरशः बसता येत नव्हतं, वाकडा तिकडा इकडून इकडून येऊन मी करत होतो.
<laughs> माझी हाईट थोडीशी मॅच होती.
आता मी बसतो तर पायल बरोबर नाही होती.
येस, आणि आता मी बांधणार प्रतीकच्या डोळ्यावर.
तुम्ही बघितलं असेल माझी किती गडबड झाली ती.
पण चिटिंग नाही करायची काय, मला सांगायचं दिसतंय काय.
नाही नाही तोंडात कुठं?
मी ते तोंडात राहू दे, तोंडात घुसून
तोंडात कुठं?
बघ, दिसतंय का?
नाही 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 नाही.
दिसतंय ना? चिटिंग नाही करायची काय.
पनिशमेंटसाठी तयार राहतो पायल.
<laughs> हे मी तुला बोललं पाहिजे, माझा डायलॉग का मारतोय तू? सो मी माझ्या 5 वस्तू घेऊन आलेली आहे आणि खाली घ्यायचं सांगितलं ना मी नाकाच्या. चिटिंग करते हो, करते हो.
नाकात नको.
दिसतंय ना?
नाही नाही,
मला बघून दे वरती असं करून. खरं दिसत नाही ना? ठीक आहे, चला, विश्वास ठेवलाय. माझ्या डोक्यावर हात घेऊन शकत का? <laughs> डोकं दिसत नाहीये.
आता मला दिसतं तर डोकं दिसतंच कुठं मला तुझं.
<laughs>
हा नाही दिसत.
चला इथे बघा, इथे बघा, माझी पहिली वस्तू ही आहे, त्याच्यानंतर दुसरी आहे ही, आणि तिसरी आहे ही, चौथी आहे ही वस्तू, आणि
ह्याच्यावरून तुला कळलं पाहिजे नव्हतं ना. मला आवाज येतोय.
लास्ट ही वाली वस्तू आहे. ठीक आहे, चला आता गेस करायला.
माझं वाटतं सगळ्या बॉटल मधल्या गोष्टी सगळ्या, असं मला वाटतं.
<laughs>
ज्या प्रकारे तिने दाखवले ना एका हाती, असं वाटतं सगळ्या बॉटल आहेत.
ठीक आहे, चलो.
दे प्लेट.
प्लेट नाहीये.
प्लेट नाही हे काय हे माहिती आहे, ओळखलं. सीटे पिले बरोबर ना?
दिसतंय तुला? दिसतंय?
नाही दिसत, बाटलीवरच ओळखलं मी सीटे पिले म्हणून, ते त्याच्यावर स्ट्रक्चरवरून.
आणि एकदा चल, ठीक आहे, चल एक वस्तू.
पण ज्या प्रकारे तू सांगत होती ना तेव्हा तुम्हाला कळलं की तुम्हाला बाटली येणार आहे म्हणून.
हा ठीक आहे, चला सेकंड वस्तू.
इझी नमक आहे, काळा मीठ. धर, चल.
नाही, चीटिंग चीटिंग
लय इझी आहे लय. मला जसं ज्या प्रकारे ती दाखवत होती ना तेव्हाच मला सगळं कळलं होतं, बाकी काही नाही. चल दाखव कर.
हा, आता ती वस्तू हातात. आता मी पण आता शाळा करणार.
आता चेंज नाही करता मुवमेंटला.
चेंज नाही केलंय.
हा, पब्लिकला तो आधी दाखवलेलं आहे काय काय येणार तो.
हो चला या, धरा प्लेट. आता आपण
हा, पहिला टिपका टिपका पडलाय पडलाय. हे मला तर हा हे हे सनस्क्रीन आहे, सनस्क्रीन सनस्क्रीन बरोबर आहे का?
हे
सनस्क्रीन
फेल, एक पॉइंट भेटला आपल्याला.
नाही, अरे 20 सेकंद व्हायचे माझे.
झालं 20 सेकंद, झालं
चल सनस्क्रीन नाही तर असं हे ते गार्नियरचं हे फेस वॉश का?
झालं 20 सेकंद. मला नाही खेळायचं, नाही खेळायचं मला.
काय आलं? काय नाही केली तिने? कळतंय ते, मी रोज यूज करतो, मी रोज लावतो तोंडाला.
नाही नाही, बोल्ट मारला मग.
चला आणि इकडे फोन चल.
20 सेकंद झाले होते.
तू इथं टाइम बघ ना, जेव्हा तुम्हाला रेडी म्हणशील ना तिथून पुढे 20 सेकंद बघायचे.
तू मुंडी खाली घे, खाली घे. हा असंच करायचं, आता नाही बघायचं. हा असंच
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
धर आता. ही काय तीच चौथी वस्तू आहे. बघायचं वरती हात घ्यायचा.
नाही बघायचं बाई, नाही बघत.
हा हा,
हे काय आहे? हे काय आहे? हा कळलं कळलं. हे हे ते मी यूज करतो शॅम्पू म्हणून. ह्याला काय माहिती का म्हणते ते गोष्ट ही पाहायला माहिती, मी यूज करतो ही
बे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
शॅम्पू म्हणून यूज करतो डॅन्ड्रफसाठी.
मला नाही खेळायचं काही.
डॅन्ड्रफसाठी बरोबर आहे का? बरोबर आहे का?
हा टास्क इथं संपला,
बरोबर आहे का सांग?
संपला काहीच होता. आता झाला Vlog एंड करायचा.
अरे चिटिंग नाही, बरोबर आहे का सांग?
बरोबर आहे.
हा चल चालू सांग. पाचवा लास्ट. गाईज, अशा प्रकारे ही गेम मी जिंकलेलो आहे.
आता हे ओळखूच शकणार नाही. मुंडी खाली घे. हा येस, हात वरती घे.
तरी पण
येस, आणि इथंच हात ठेवून ओळखायचं काय.
काय आहे?
हे नाहीच ओळखू शकणार.
पडलं ते पण.
हा हा ओळख पण आता हलून तर बघितली नाही एवढी बॉटल.
काय आहे?
20 सेकंद झाले ते, बस झालं आता.
तरी पण मी जिंकलोय.
तर गाईज, हिने लय किरकोळ गोष्टी आणल्या त्या, गोष्टी आणल्या त्या. का
मी म्हणलं की नाही का, मी विचार केला आतमध्ये हार्ड वस्तू पण होत्या, पण मी म्हणलं बिचारा नाही का ओळखू शकतो. मी प्रेम दाखवायला गेले पण ती माझ्यावर प्रेम गेम झाली.
गेम झाली.
खरंच आता इथून पुढे मी लक्षात ठेवणार.
अशा प्रकारे मी झालोय. आणि आता वेळ आहे पनिशमेंटची. पायल गेम हरलेली तर पायल काय पनिशमेंट देणार आहे मला लगेच दाखवतो. आलोच 2 मिनिटात पनिशमेंट घेऊन. आणि नव्हती मी ती, आता घेऊन येतो मार्केटमधून. मग ते आल्यावर ऑडियन्सला पण आल्यावर कळणार आणि तुला पण आल्यावर कळणार.
पण काय नक्की मला सांगा. नाही असं नाही बाबा, मला सांग काहीतरी वेगळं काहीतरी हे केलं तर
एक्साइटमेंट असली पाहिजे, एक्साइटमेंट असली पाहिजे. पनिशमेंट काय तर पाहिलंच पनिशमेंट भेटणार.
आता गाईज मी आता हरली आहे, पण नेक्स्ट टाइम मी असलं जबरदस्त
नेक्स्ट टाइम ही गेम परत घेणारच नाही ना. जर तुम्हाला पाहिजे नसेल ह्यांच्यावर आहे, त्यांना कमेंट करायला लाव.
नाही घ्यायची, परत एकदा घ्यायची. गाईज कमेंट करा प्लीज माझ्यासाठी आणि सांगा परत ही गेम ठेवा.
हां,
मी असल्या जबरदस्त कट्टर गेम त्याच्या गेस करायला आणणार आहे ना.
ते तुमच्यावर आहे, ते सगळं ऑडियन्सवर आहे, आपल्यावर काही नाही.
आता मी प्रेम दाखवायला गेले आणि
ऑडियन्समधली परत ते पार्ट 2 पाहिजे तर पार्ट 2. तर आता मी पनिशमेंट घेऊन होतो, आलोच लगेच मार्केटला जाऊन.
लगेच.
तर गाईज, पायला पाठवलं आतमध्ये, मी आलेलो आहे घेऊन पायलची पनिशमेंट. पनिशमेंट अशी आहे की पायलला हा लिंबू काही मिक्स न करता एका झटक्यात चांगले वाटेल का हळूहळू?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हे खूप डेंजर आहे. घेऊन घेऊन तर आलाय लिंबू आणि हे धुवायला मला पाठवलंय.
पनिशमेंट पनिशमेंट गाईज. तर आम्ही आता लिंबूचा रस काढतो पूर्ण आणि पायले हे प्यायचं आहे. पनिशमेंट आपण चेंज करून ह्यात लिंबूचा रस टाकून देऊ.
शी, नाही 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 प्लीज, ते बघून तर मला अजूनच उलटी सारखं येईल.
तुम्ही काय म्हणता सांगा. ह्यात आपण लिंबूचा रस टाकू,
प्लीज प्लीज प्लीज, मी तुला मग याच्यानंतर मी जेव्हा कधी तू हारशील एवढे डेंजर पनिशमेंट देईन ना, बापरे.
लय भारी लागेल असं का. तर काही हे बघा, तुम्हाला खोटं वाटेल पडत खाली. ए अरे रस आहे का नाही?
हाय हाय हाय,
आहे आहे 8.
मला कसं तरी होतंय खूप जास्त.
तर गाईज, लिंबू पूर्ण पिळलेला आहे मी.
इव.
आता वेळ आहे पनिशमेंटची. रेडी?
सगळे पैसे एक गोट
हो, सगळं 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 पनिशमेंट is punishment. दिसते काय त्यात?
हे दिसतंय का?
हा खाली घे.
हा नाही तर पडायचं ते.
कमी रस निघालाय कारण उन्हाळ्यात लिंबू महाग झाले असतात.
चला पिते. तुला थोडी दया येत नाही माझ्यावरती?
मला असतं की दाताला किळ कसं झालं.
मला पण झालंय ऑलरेडी. आता मी
चला चला, किती नाटकी करते रे, लय नाटकी करते.
नाटकी नाही करत आहे.
Challenge पेक्षा पनिशमेंट तास बसायला लागलाय.
अरे भाई भाई भाई।
कसं वाटतंय?
सारखं तोंडात पाणी येते.
आंबट होता का लिंबू? आंबट नव्हता.
ह्याच्याने मला लूज मोशन तर नाही होणार, माहित नाही आता.
तर गाईज, पनिशमेंट पायलची पूर्ण झालेली आहे.
खूप जास्त माझं डेंजर.
अशा प्रकारे हे Challenge तुम्हाला कसं वाटलं, लाईक, शेअर, कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि याचा पार्ट 2 पाहिजे असेल तरी कमेंट करा. आणि आम्ही असेच तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी घेऊन येऊ. नवीन नवीन Daily Vlog पण त्याच्यामध्ये आधीमध्ये Daily Vlog असतील आणि आधीमध्ये गेम्स असतील, आधीमध्ये prank असतील, आधीमध्ये आम्ही पण असू.
आणि याचा बदला मी घेणार आहे.
बघू.
जे मला लिंबूचं पाणी पाजलंय, एकदा ना एकदा मी पण पाजणार. मी लिंबू पिले पण पाणी तोंडात आलं.
तुम्हाला बदला पाहिजे का? तर ऑडियन्सला पाहिजे असेल तर काही विषय नाही.
मी घेणार पण.
चला, बाय बाय.
कमेंट करा, कमेंट करा. बदला पाहिजे ना ह्याचा तर कमेंट करा.